पावसाळ्यातला एक दिवस, कॉलेजच्या पोरांची निघालेली एखादी मस्त ट्रिप आणि एखाद्या धबधब्यावर जायचा प्लॅन. तिथे प्रत्यक्षात गेल्यावर समोर स्वच्छ पाण्याचा फेसाळ दुधाळ धबधबा. आता हे असं दृश्य तुम्ही या जगात कुठेतरी इमॅजिन करू शकता, पण अंटार्क्टिकामध्ये एका ठिकाणी मात्र तुम्हाला हा दुधाळ पांढरा धबधबा दिसणार नाही, तर तिथे असेल रक्तासारखा लाल रंगाचा धबधबा. आता नक्की याचं कारण काय? यामध्ये काही गूढ आहे की सायन्स? या धबधब्याचा शोध नेमका लागला कधी आणि तो लावला कोणी? असे कोणते कंटेंट्स या पाण्यात आहेत की हा धबधबा इतर धबधब्यांपेक्षा वेगळा सिद्ध होतो? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अंटार्क्टिका हे पृथ्वीवरील सर्वात अज्ञात ठिकाणांपैकी एक मानलं जातं. हे फार पूर्वीपासून कारस्थान आणि साहसाचं ठिकाण आहे असं म्हणतात. आजही शास्त्रज्ञ अंटार्क्टिकाच्या बर्फाळ मैदानात असलेल्या आश्चर्यांमुळे मोहित होतात. गोठलेल्या महाद्वीपातील सर्वात मनोरंजक घटनांपैकी एक म्हणजेच ब्लड फॉल्स, एक लाल रंगाचा धबधबा जो टेलर ग्लेशियर पासून पश्चिम लेक बोनीमध्ये वाहतो. हा ब्लड फॉल्स पूर्व अंटार्क्टिकाच्या मॅकमुर्डो ड्राय व्हॅली मधील आहे. आता साधारणतः धबधबा अगदी दुधाळ, पांढरा, स्वच्छ आणि फेसाळ असतो असं तुम्ही म्हणाल, पण हा धबधबा हा या पांढऱ्या लँडस्केपच्या विरुद्ध एक अपवाद आहे. 1911 मध्ये भूगर्भशास्त्रज्ञ थॉमस ग्रिफिथ टेलरने त्यांचा शोध लावला. तेव्हापासून हा धबधबा पर्यटकांनाच नाही तर संपूर्ण जगाला आकर्षित करतोय. आता या धबधब्याचं नेमकं वैशिष्ट्य काय, त्याला ब्लड फॉल्स का म्हणतात, जरा सविस्तर जाणून घेऊया. या रक्ताच्या धबधब्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर आधी अंटार्क्टिका खंडाविषयी जाणून घ्यायला हवं. अंटार्क्टिकावर जीवसृष्टी बहुतेक नाहीच असं म्हणता येईल. काही शेवाळ्याच्या जातीच्या वनस्पती व एक दोन प्रकारची फुलझाडं आणि गवताचे प्रकार आहेत. किनाऱ्यावरील बर्फ व ते वितळून झालेल्या डबक्यात काही अतिसूक्ष्म जीव आढळतात. तसंच काही कीटक, कोळी व सूक्ष्म जीव आहेत. जमिनीवरील सर्वात मोठा प्राणी म्हणजे सुमारे 2.5 मिलीमीटर लांबीचा घरातल्या माशीच्या जातीचा बिनपंखाचा प्राणी. भोवतीच्या समुद्रात मात्र मोठ्या प्रमाणात जलचर आहेत. देव मासे व सील मासे इथे येतात. देव माशांच्या शिकारीचं हे सर्वात मोठं क्षेत्र आहे. इथे येणाऱ्या पक्ष्यांची संख्या मात्र आश्चर्य वाटण्या इतपत आहे. बादशहा पेंग्विन हाच काय तो इथे वर्षभर राहणारा पक्षी आहे. अँडेलाय पेंग्विन, सी पेट्रल व साऊथ पोलर स्कुओ वगैरे पक्षी मधून मधून येतात. 1943 पासून या खंडावर माणसं सतत येत जात आहेत, तरी इथल्या हवामानामुळे कायम मनुष्यवस्ती अशी इथे नाही.
जी काही माणसं येतात ती संशोधनासाठी येतात. तीव्र थंडी, जोरदार झोंबणारे वारे, बर्फाची वादळं अशा प्रतिकूल हवामानामुळे या खंडाची माहिती 19व्या शतकापर्यंत विशेष अशी मिळाली नव्हती. देव माशांच्या शिकारीसाठी गेलेल्या काही लोकांनी या खंडाचा भाग पाहिला असावा. दक्षिणेकडे आणखी एक भूप्रदेश असावा ही कल्पना मात्र बरेच दिवस रूढ होती. विल्यम स्मिथ या ब्रिटिश खलाशानं 1819च्या फेब्रुवारीत दक्षिण शेटलंड बेटाचा शोध लावला. त्यानंतर मात्र या खंडात नियमित संशोधन सुरू झालं आणि याच संशोधनातून एक नवीन शोध लागला, तो म्हणजे इथल्या ब्लड फॉल्सचा. फोर्ब्सच्या मते भूवैज्ञानिक ग्रिफिथ टेलर यांनी 110 वर्षांपूर्वी या ब्लड वॉटरफॉलचा शोध लावला. मिस्टर टेलरने त्यांचं नाव हिमनदीला दिलं, जिथे त्यांना लाल पाणी सापडलं आणि टेलर व्हॅली, ज्यामध्ये ही हिमनदी होती, तिथे हा धबधबा आहे. सुरुवातीला संशोधकांचा असा विश्वास होता की धबधब्याचा रंग पाण्यात लाल शेवाल सामग्री जसं की रेड अल्गीमुळे असू शकतो. तरीही नवीन संशोधनानं अलीकडे स्पष्ट केलंय की हा धबधबा आयर्नने समृद्ध आहे, ज्याची हिमनदीतून पाणी बाहेर पडल्यावर हवेतील ऑक्सिजनसह रिॲक्शन होते, ज्यामुळे रक्तरंजित क्रिम्झन रंगाचा रंग येतो. अंटार्क्टिकातील ब्लड फॉल्स मधून येणाऱ्या द्रवातील केमिकल व त्यामधील रोगाणूंवर बरेच संशोधन करण्यात आलंय. विश्लेषणात्मक उपकरणांच्या मदतीनं संशोधकांनी काही थक्क करणारी माहिती समोर आणली आहे. त्यामधून या लाल रंगाचं गूढ उकलतं. जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीतील संशोधक केन लिव्ही यांनी सांगितलं की मी मायक्रोस्कोपच्या प्रतिमा पाहताच थक्क झालो. मी पाहिलं की हे छोटे छोटे नॅनोस्फेअर होते आणि ते आयर्नने संपन्न होते. छोटे कण प्राचीन रोगाणूंपासून येतात आणि ते मानवाच्या लाल रक्तपेशींच्या आकाराच्या 100व्या हिश्श्या इतके सूक्ष्म असतात. हे कण टेलर ग्लेशियरच्या वितळलेल्या पाण्यात अत्याधिक प्रमाणात आहेत आणि म्हणूनच या पाण्याचा रंग लाल आहे. आणखी एक गोष्ट ज्याने शास्त्रज्ञांना गोंधळात टाकलं ते म्हणजे या भागातील तापमान, जे जवळजवळ -19 डिग्री सेल्सिअस आहे. त्यामुळे हे पाणी नेमकं वाहतं कसं आणि ते गोठलेलं का नाही हे वास्तव आश्चर्यकारक आहे. तरी 2003 मध्ये हे उघड झालं की वाहत्या पाण्यात अल्कलाइजचे प्रमाण खूप जास्त आहे, जे त्या भागातील समुद्राच्या पाण्यात पाहिलेल्या पातळीपेक्षा दुप्पट असल्याचं सिद्ध होतं. हाय सॉल्ट कंटेंट पाण्याच्या फ्रीजिंग पॉइंटवर ढकलते, जे स्पष्ट करतं की अशा थंड तापमानात ते अजूनही लिक्विड पॉइंटवर का आहे. समुद्राचं पाणी जीवाणूंच्या विविध समुदायाचं निवासस्थान आहे, ज्यांनी असे ग्लेशियर असणाऱ्या वातावरणाच्या कठोर परिस्थितीशी जुळवून घेतलंय, जिथे त्यांना प्रकाश नाही, ऑक्सिजन नाही आणि मर्यादित पोषक तत्वेही नाहीत. केमोसिंथेसिस नावाची प्रोसेस वापरून ते जगतात, ज्यामध्ये ते पाण्यात सल्फेट आणि आयर्न तोडून ऊर्जा मिळवतात. या बर्फाळ प्रदेशातील पाण्याचा उगमही युनिक आहे.
इंडी 100 नुसार 1.5 दशलक्ष वर्षापूर्वी इतिहासात डोकावून पाहिल्यानंतर संशोधकांनी या प्रदेशातील पाण्याचं अस्तित्व स्पष्ट केलं होतं. त्यावेळी खारे पाणी एका सरोवरात होतं. नंतर एक हिमनदी सरोवरावर सरकली आणि रक्ताच्या धबधब्यातील बर्फाच्या खाली उगवण्याआधी ते हजारो वर्षे तिथे होते, असे संशोधकांनी स्पष्ट केलं. अशा अनेक गोष्टी आपल्या पृथ्वीवर अगदी पृथ्वीच्या निर्मितीपासून अस्तित्वात असलेल्या पाहायला मिळतात, ज्या कधीच संशोधनाशिवाय जगासमोर येत नाहीत आणि त्यापैकीच एक हा ब्लड फॉल्स. आता असे ब्लड फॉल दुर्मिळ असले तरीही या जगातला एकमेव ब्लड फॉल नाही. अंटार्क्टिकातील या ब्लड फॉल प्रमाणेच लेक नट्रॉन या केनियाच्या सीमेवर टांझानियामधील अरुषा प्रदेशातील एका जिल्ह्यात एक अल्कली तलाव आहे. या भागातील पाणी हे कधी कधी लाल दिसतं. याशिवाय हार्मफुल अल्गल ब्लम्समुळे जगभरात समुद्राच्या पाण्यात भरतीच्या वेळी काही वेळा लाल रंगाच्या लाटा येतात. यामुळे मोठ्या प्रमाणात जलचर मरू शकतात. याचप्रमाणे रिओ तिंतो ही दक्षिण पश्चिम स्पेन मधील एक नदी आहे, जी अँडालुसिया प्रदेशातील सिएरा मोरेना पर्वतरांगेत उगम पावते आणि कॅझिटच्या आखातात पोहोचल्यानंतर अटलांटिक महासागराला मिळते. ही नदी तिच्या लाल केशरी पाण्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. खाणकामामुळे मोठ्या प्रमाणात आयन या नदीत वाहत आल्यानं ही नदी लाल रंगाची होते असं म्हणतात. या जगात फक्त एक माणसंच एक्सपेरिमेंट करत नाही, तर निसर्गही कधी कधी एक्सपेरिमेंट करतो आणि निसर्गाच्या याच एक्सपेरिमेंटमुळे आपल्याला या जगातील ही वंडर्स पाहायला मिळतात. आता या वंडर बाबत तुमचं म्हणणं काय? तुम्हाला अशी कोणकोणती आश्चर्य माहित आहेत ज्यामागे सायन्स आहे? अशा कोणकोणत्या आश्चर्यांबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.